जोरात टाक, जोरात टाक.
टाक टाक, अजून टाक, अजून टाक. हे आता पाय होता का तुझा पायाचा? हॅलो गाईज, तर आज खूप दिवसातनं ब्लॉग बनवतोय. आज दलिंदर वाटतोय रे, काय आता असो. आर्यनचा बड्डे म्हणून चालू केलाय. आजारी आहे ना, थोडा बंद केला होता ब्लॉग. सो आता कंटिन्यू ब्लॉग येतील.
पाळण्यात जाऊन बसता होते.
गाईज, आर्यन आलाय, आर्यनचा आज बड्डे.
हे मला दाखव तुझा ब्लॉग कधी, तुझे सबस्क्राईब कधी वाटतील तेव्हा तू मला दाखवशील तेव्हा.
हे बघ इकडे. सो कमेंटमध्ये करा हॅपी बर्थडे डायरेक्ट.
कमेंट वगैरे कधी हे होतील जेव्हा हा मला व्हिडिओ मध्ये घेईल ब्लॉग मध्ये तेव्हा ना, तेव्हा याचे लाईक वाढणार, याचे सबस्क्राईब वाढणार.
हा घेतले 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 घेतले. हा स्क्वॉड बघा. ए पोरा, हायस कुठं? हा ब्लॉगर काय? फ्री फायर गँग बदक. हा कोण? अरे याला न्यू उभा, असं उभा राहा लांब. न्यू रायडर तुझ्या भन काय एक एक करतील एक ताल. हा सोन्या पाहिल्या इकडे बघ जरा. हा मित्रांनो, हे ते फ्री फायर माझ्यासमोर आणू नको, मी पबजीवाला आहे. आजपर्यंत मी सायकली बसून येताना बघितले खूप जणांना, पण हा सायकल हातात काय झालं? हो ठीक आहे, नाही तर बोललो हातात घेऊन गेला चाललायस असो यार. ठीक आहे. समय तुझा मैतर आला, मैतर. हा बघ
ये मेरा भाई है, ये मेरा जिगरी है.
जिगरी यार है, इसके लिए कुछ भी. आपली ड्यूक 390 न्यू मॉडेल आलाय ना इंडियामध्ये. ए अरे हा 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 त्याचा ओनर. सगळीकडून बघा हिला, हिला पण बघा या वरचीला गेला तू. चल बाय, आम्ही आलो आता पुलावरती आणि आमची पब्लिक बघा गाईस. ओके, हा आमचा बाब्या, खूप दिवस गायब असलेला बाब्या आज प्रकट झालेला आहे, कारण की आज आहे आर्यनचा बर्थडे. तो सगळी पोरं
एक नको दाखवू त्याच्या तीन ब्लॉग मध्ये एकच टी शर्ट आहे माझी.
<laughs> नाही, ब्लॉग एकच आहे,
ते हा
तुला सगळे तुलाच वाटणार आहेत.
पण गाईज काय विषय माहिती आहे?
माणसं बघणार बरोबर बघता सगळ्यांना.
हा तर विषय असा आहे की लोक बर्थडे असला फिरायला जातात आणि आम्ही इकडं रोडवर फिरतोय.
आम्ही पुला आलो बड्डे वाला बुडवायला,
पुढं बर्थडे वाला उडवा. तर ही आमची रियालिटी आहे.
सगळी पाप धुवून काढायला.
ए एवढं सांग, ह्या टी शर्ट माझ्याकडे दोन आहे.
ठीक आहे, हा एक रातची एक तुझी, बरोबर आहे.
एक माझे एक
सावित्री नदी.
एवढे पाप केलेत ना, यांचा घडा भरलाय म्हणून नदी आलो.
म्हणूनच आलो.
आणि गाईज तुम्हाला हे माहिती आहे का, हा विषय काय माहिती आहे का?
यावर चेतननी पोरी फिदा केल्यात.
अरे लय मग डीप गेला, डीप एवढ्या डीप नव्हतं जायचं होता.
अरे खरं बोललो ना, खरं बोललो ना.
हा बोललाच जाऊ दे आता. पण हे काय लहानपणीची तुमची आठवण असेल याबद्दल सो तुम्हाला मी दाखवतो. अशाच नवीन नवीन गोष्टी बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. सो मी सगळं दाखवतो तुम्हाला. आणि गाईज हा बायल्या ना मधी मधी कधी घाण करतच असतो, ह्याला इग्नोर करा रे तुम्ही, फक्त मला मला बघा. ओके बाबे तुला काय म्हणायचंय का?
नक्कीच नक्की बरोबर बोलला.
काय बोलायचंय?
ह्याला काय ह्याकडे बघूच नका, बघून न बघण्यासारखं करा.
हा असं आता ठीक आहे. सो काय आज बाब्याच्या मोबाईलवरनं शूट करतोय. आपला मोबाईल जरा बघ चेकिंग, बाब्या नवीन मोबाईल घेतलाय तर बाब्याचा मोबाईलचा कॅमेरा चेक करतोय.
जरा डॅमेज झाला जरा.
तर कॅमेरा बघा कसा आवडला, कॅमेरा चांगला आहे तसा, पण आपल्यापेक्षा पण चांगला आहे. नाही टाकायच्या, नाही टाकायच्या.
2-2 मिनिटाला एक एक मेन्शन करतायत.
हो इकडं व्ह्यू बघा, अरे बापरे. इकडं आम्ही गणपती विसर्जन करतो. सो तुम्ही गणपतीचा म्हणजे असं गणपतीचा ब्लॉग बघायचा असेल ना तुम्हाला सबस्क्राईब करा.
खाली जायचं, खाली जायचं ब्रिजचं.
मी तुम्हाला अख्खी गणपतीच्या 7 दिवस तुम्हाला मी ब्लॉग दाखवन. गणपती आम्ही काय करतो, आम्ही पित्रवाडीकर काय आहे, काय चीज आहे, काय चीज बटर बिटर अमूलचं सगळं दाखवून.
काय चीज आहे ती.
ओके
ए, जोरात टाक, जोरात टाक.
टाक टाक, अजून टाक, अजून टाक. हे आता पाय होता का पायाचा? हा बा बदक चप्पल देतोय.
रिअल वाला बदक पाहिजे होता आपला.
खोल नाही हो.